शिवराज्याभिषेकाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तीनशे एकावन्न वर्षापूर्वी या भारतामध्ये पारतंत्र्य झुगारून देव, देश आणि धर्माची लढाई जिंकत पुन्हा एकदा स्वधर्म, स्वराज आणि स्वभाषेचा नारा देत हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी केली होती. तोच आजचा दिवस आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं अस्तित्व आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि म्हणूनच आजच्या या अतिशय पवित्र दिनी मला आनंद आहे की भारतीय रेल्वेने bharat gaurav yatra रेलच्या अंतर्गत आजपासनं छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हा सुरू केलेला आहे. आत्ता सुरुवातीला तो पाच दिवसाचा सर्किट आहे. आज रायगडापासनं, स्वराज्याच्या राजधानीपासनं त्याची सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये raigad असेल, shivneri असेल, pratapgad असेल, असे अनेक महत्वाचे किल्ले, लाल महालासारखं एक महत्वाचं स्थान, kasba गणपतीसारखं महत्वाचं स्थान, bhimashankar, kolhapur, ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची पावलं उमटली आहेत अशा अनेक ठिकाणी ही bharat gaurav yatra या ठिकाणी जाणार आहे. जवळपास पहिल्याच ट्रेनला शंभर टक्के बुकिंग मिळालेलं आहे. सातशे दहा प्रवासी त्याच्यामध्ये चाललेले आहेत, ज्याच्यामध्ये दीडशेच्या वर महिला आहेत. ऐंशी टक्क्याच्या वर प्रवासी हे चाळीस वर्षापेक्षा कमी असे तरुण प्रवासी त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि भारताचा गौरव, छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव आणि प्रेरणा याकरता ही सगळी तरुणाई चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी चांद्यापासनं बांद्यापर्यंत आणि गडचिरोलीपासनं गडहिंग्लजपर्यंत जवळजवळ सर्व भागातले प्रवासी या ट्रेनने प्रवास करतायत. एक प्रचंड उत्साह आपला इतिहास, शिवरायांचा इतिहास जाणून घेण्याकरता या ठिकाणी दिसतो आहे. मला असं वाटतं या अतिशय चांगली ट्रेन सुरू केल्याकरता मी भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि आमचे आपले भारताचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचे मनापासून आभार मानतो. मैं सबसे पहले सभी को shivrajyabhishek दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. तीन सौ इक्यावन साल पहले आज ही के दिन स्वधर्म, स्वराष्ट्र, स्वभाषा इस प्रकार की.